माझा परिचय देतो. मी माजी सैनिक सी आर चंदनशिव, वाशिमवरून बिलॉंग करतो. आमच्या कंपनीचे product grow vision eco care private limited संगमनेरचे मी यांना या कांद्यामध्ये प्रोडक्ट दिले आहेत आणि असा अमेझिंग असा रिझल्ट आलेला आहे. तरी तुम्ही बघू शकता की प्रत्येक अ, फुलावरती मधमाशा इथं फिरतायत आणि असं कुठ कोणत्याही ठिकाणी अ, बऱ्याच ठिकाणी असे फळ आहेत पाहायला, पण त्या ठिकाणी मधमाशा कुठंच बघायला भेटत नाहीत. पण या ठिकाणी सर्व फुलांची साईज ही खूप प्र भयंकर प्रमाणात वाढलेली आहे आणि मधमाशा प्रत्येक फुलावरती चार चार पाच पाच मधमाशा आहेत. तर मी यांना या फळ फळासाठी grow seven seven, active grow आणि सॉईल अमृत, त्यानंतर ग्रो वरदान अशा प्रकारचं प्रोडक्ट इस्तेमाल करायला दिले आहेत आणि तू आपण त्यांच्याच तोंडून ऐकू शकता की कशा प्रकारे या फळला रिझल्ट आलेला आहे. सर, आपलं नाव आणि
माझं नाव माधव किसनराव वायचा. तर सरनं आम्हाला प्रोडक्ट दिले होते, तर चांगल्या प्रकारे व- म- माशी आणि फुल फुलाची वाढ पण मोठी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, माश्या पण भरपूर प्रमाणात आहेत. रिझल्ट चांगला आहे.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता इ- इच्छ- इच्छिताल की हे प्रोडक्ट कसे वापरायला पाहिजे किंवा नाही पाहिजे?
आम्ही हेच सांगू शकतो की हे रिझल्ट, हे म्हणजे प्रोडक्ट वापरले पाहिजे, जेणेकरून आपल्या म, याच्यावर कांद्यावर मधमाशी जास्त येऊ शकते.
प्रोडक्ट वापरल्याबद्दल धन्यवाद सर. तुम्ही आमच्या कंपनीचे प्रोडक्ट वापरून आम्हाला आम्हाला सेवेचा मौका दिला. धन्यवाद. Thank you sir.